तर बघा की आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक व ग्राम विकास अधिकाऱ्यांची जी कामं आहेत त्यातला भाग नंबर 1 आपण काल पाहिला होता. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण ग्रामसेवक आणि ग्राम विकास अधिकारी यांची जी गावामध्ये ज्या काही योजना आहेत त्या योजनांची माहिती राबवण्याची जे काही गव्हर्नमेंट त्यांना अधिकार दिलेला आहे त्यांची अंमलबजावणी कोणत्या पद्धतीनं केली पाहिजे, सुयोग्य पद्धतीनं कशी करता येईल, सर्व समाजामध्ये नियंत्रण ठेवून समाजाला धरून समाज जोडून कशा पद्धतीने आपण हे काम करू शकतो, तर त्याचे काही नियम आहेत ते बघा. नियम नंबर 2 आहे, टोटली ग्रामसेवकाचे 18 कर्तव्य आहेत, त्यातला आपण रोज एक एक नियम टाकणार आहोत. नियम नंबर 2 आहे, ग्रामपंचायतीच्या हद्दीत राहणाऱ्या लोकांकडून करांची आकारणी करणे. म्हणजे बघा की ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जर कोण लोक राहत असतील तर त्यांच्याकडून करांची विविध प्रकारचे जे कर असतात त्या करांची आकारणी करायचे. बघा, ग्रामपंचायतीच्या हद्दीत राहणाऱ्या लोकांकडून करांची आकारणी करणे, त्यांची वसुली करणे. नुसती करांची आकारणी करायची नाही, वसुली सुद्धा करायची. कर न देणाऱ्या ज्या आहेत, म्हणजे जे कर देत नाहीत, हद्दीत राहतायत ग्रामपंचायतीच्या, कराची तुम्ही आकारणी सुद्धा करताय, पण जे लोक कर देत नाहीत, कर न देणाऱ्यांना तुम्ही नोटिसा, कर न देणाऱ्यांना तुम्ही नोटिसा पाठवायच्या आहेत. कराची जादा थकबाकी झाल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करणे. म्हणजे बघा की किती अधिकार आहेत ग्रामसेवकाला. ग्रामसेवक म्हणजे एक गावाचा आधारस्तंभ मानला जातो. ग्रामसेवक, सरपंच आणि सदस्य या त्रिसूत्रीनं जर एकत्रित पद्धतीनं जर काम केलं तर गावामध्ये विकास होऊ शकतो. नुसतं रस्ते बांधणं, त्यानंतर नुसत्या इमारती उभ्या करणं किंवा नुसती ग्राउंड उभी करणं, गावामध्ये होणाऱ्या मॅचेसला प्रोत्साहन देणं एवढंच ग्रामसेवकाचं काम नाही. ग्रामसेवकाची कामांची लिस्ट आपण टाकणारच आहोत आणि हे आपलं जनजागृती आहे. आपण स्वतः शिक्षकी पेशा सांभाळून आपण स्वतः एक रजिस्टर कोचिंग क्लास, ज्याला काय आपण genius coaching institute private limited, तिथं आपण सतर्कपणे कार्यरत करतोय. मी स्वतः संचालक आहे. त्यानंतर बघा की त्यानंतर एक जनजागृती विषयक आपण हे काम करत आहोत. हे व्हिडिओज आपण यूट्यूबला का टाकतोय तर सर्वसामान्यांपर्यंत त्याचा फायदा तर होईलच, परंतु स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा याचा प्रचंड प्रमाणात फायदा होईल. तर बघा, पुन्हा मी हा मुद्दा रिपीट करतो. ग्रामपंचायतीच्या हद्दीत राहणाऱ्या लोकांकडून करांची आकारणी करणे, त्यांची वसुली करणे, कर न देणाऱ्यांना नोटिसा पाठवाव्यात, कराची जादा थकबाकी झाल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी. म्हणजे ग्रामसेवकाला प्रचंड अधिकार आहेत.
ग्रामसेवकाला कोणत्याही पद्धतीनं बॉदरेशन, घाबरण्याचा काही प्रश्नच येत नाही. का? कारण ग्रामसेवक हा सरकारी कर्मचारी आहे आणि सरकारी कर्मचाऱ्याच्या हातामध्ये पॉवर आहे. त्यामुळे चांगलं काम करण्याचं ध्येय ठेवा. त्याच्यानंतर योजनांची परिपूर्ण माहिती तुम्ही समाजाला द्या. प्रत्येक नियमाद्वारे तुम्हाला समजेल की आपण कसं बाबा समाजामध्ये वर्किंग करायचं आहे. या लेक्चरमध्ये मी किंवा या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय आणि हे पंचायत राजचे व्हिडिओ आहेत. धन्यवाद.